आज नेते आपण या ठिकाणी डिकसळ पुलाच्या पडझडीच्या पाहणीसाठी आलेलो आहात. काय नेमकी पुलाची परिस्थिती पाहिली आपण आणि काय आपण या संदर्भात पावले उचलणार आहात?
जो भाग पुलाचा ढासळलाय तो आता आम्ही बघितला, मी माझ्या सहकाऱ्यांनी सर्वांनी. कोपऱ्याचे जी भराव्याचा भाग आहे तिथं थोडंसं ढासळल्यामुळं तसं पुलाच्या फाउंडेशनला काय अडचण नाही, पण भराव्याचा भाग थोडासा ढासळलाय आणि शासनालाही धोकादायक असल्यामुळं, शासनाला धोकादायक वाटत असल्यामुळं त्यांनी वाहतूक सध्या बंद केलेली आहे. थोडीशी PWD कडून तात्पुरती डागडुजी करून जर तूर्त छोट्या वाहनांना फक्त येण्या जाण्यासाठी जर सोय करता आली याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मी PWDच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना, डेप्युटी इंजिनियरशी चर्चाही करतो. त्यांच्याकडून तात्पुरती डागडुजी करून निदान छोटी वाहनं, आता मुलांना भिगवणला शाळेत जायचं असतं, रहदारी मोठी आहे, इथून बरेचसे व्यावसायिक करमाळा तालुक्यातले आपल्या पश्चिम भागातले भिगवणमध्ये काम करतात, त्यांच्यासाठी बारामतीला येणं जाणं जास्त असतं. या भागातून जड वाहतूक न होता छोट्या गाड्यांसाठी, टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल छोट्या, आणि दवाखान्याची फार मोठी अडचण, कारण की भिगवणला सुविधा, बारामतीला सुविधा वैद्यकीय चांगली असल्यामुळं शक्यतो या पश्चिम भागातला सगळा ओढा त्या परिसराकडे असतो. त्यामुळं तात्पुरती का होईना डागडुजी करून इथं दळणवळणाची व्यवस्था प्रशासनाकडून, शासनाकडून व्हावी. आणि राहिला प्रश्न नवीन पुलाचा, हे मला वाटतं 1.5 वर्ष झाले या नवीन पुलाचा प्रयत्न सुरू आहे. 2.5 वर्ष झाले. 2.5 वर्षात पटेल म्हणणारा कॉन्ट्रॅक्टर आहे कोण मला माहित नाही, पण तत्कालीन आमदारांनी ठरवलं असेल, त्यावेळेला टेंडर झाला असेल, तो पात्र झाला असेल, पण काम करायला तो पात्र नाही हे आम्हाला जाणवतंय. आता जर तो पाणी आटायची वाट बघून मग पूल बांधणार असेल तर मला नाही वाटत की उजनीच्या बाबतीत ते शक्य होतं, कारण की मला नाही वाटत ते उजनीचं पात्र कधी आटलंय. या उजनी धरणाला फार मोठी वरदायिनी आहे सोलापूर जिल्ह्याची आणि हे पाणी कधी आटलेलं नाही. जर तुम्ही आटल्यानंतरच पूल बांधणार असाल तर तुमचं कॅल्क्युलेशन चुकतंय, तुमचं टेंडर चुकलेलं आहे. तुम्ही टेंडर व्यवस्थितपणे शासनाने परत एकदा पडताळून रिटेंडरिंग करावं याचं, आणि रिटेंडरिंग झाल्यानंतर योग्य माणूस जो वेळेत आणि योग्य पद्धतीनं पूल करू शकेल अशा व्यक्तीला निवडून हे टेंडर द्यावं. हे खातं येतं आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांकडेच. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांची भेट घेऊन मी स्वतः या पुलाची जी दशा झालेली आहे त्यांच्या कानावर घालणार आहे आणि या बाबतीत त्यांना वैयक्तिक लक्ष देऊन लवकरात लवकर या पुलाची समस्या कशी सोडता येईल आणि लवकरात लवकर इथल्या दळणवळणासाठी साहेब लक्ष देऊन कसा मार्ग काढतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
त्याला जबाबदार कोण? 55 कोटी रुपयाचा पूल मंजूर होऊन बी त्याला दिरंगाई झाली आणि ही वेळ आली आहे.
कॉन्ट्रॅक्टर जबाबदार.
टेंडर त्यांच्या नाव, ज्याच्या नावावर झाले तर त्याची जबाबदारी. त्यांना आतापर्यंत 2.5 वर्ष जर तो पूल करू शकत नसेल तर कॉन्ट्रॅक्टरना अजून कुणाला दोष देता तुम्ही? लेबरला देता येत नाही, येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना देता येत नाही, पुढाऱ्यांच्या हातात नाही. ज्याला टेंडर अलॉट झालाय, जो फायदा घेतोय, जो काम करतोय, दोष त्याचाच आहे ना.
ह्या पुलाला 2.5 वर्ष लागले ठेकेदाराला काम करायला, अजूनपर्यंत काम व्यवस्थित झालेलं नाही.
लोकप्रतिनिधींनी या बाबतीत सजग राहिलं पाहिजे. आपल्या मतदारसंघामध्ये कुठलं काम चालू आहे, ते काम योग्य पद्धतीनं होत आहे का? आता मी येत असताना भगतवाडी मार्गे येत होतो, भगतवाडीच्या अंडरपास आहे तिथं सिमेंट कॉन्क्रिटीकरण आहे खाली, त्याच्यावरचं कॉन्क्रीटच सगळं निघून गेलं, फक्त खडी राहिली. म्हणजे रेल्वेचं काम सुद्धा, म्हणजे काम कुठलं का असना, मतदारसंघामध्ये काम होताना लोकप्रतिनिधींचं लक्ष पाहिजे. मग ते जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येकाचं
तोच प्रश्न विचारतोय ना, मग ह्याला तुम्ही लोकप्रतिनिधीला जबाबदार धरताय.
जबाबदार धरतो असं नाही, पण त्यांची जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी ते जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे, मॅन्डेट दिलेला आहे, त्यांचं कर्तव्य आहे मतदारसंघामध्ये ग्रामस्थांच्या जनतेच्या सुविधेसाठी जी योजना आखल्या जातात, रस्ते असतील, बिल्डिंग असेल, पूल असतील, या प्रत्येक विषयात लोकप्रतिनिधींनी काम व्यवस्थित होतंय का याचा आढावा घेतला पाहिजे. माझं मत आहे की लोकप्रतिनिधींनी 4-6 महिन्याला सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली पाहिजे. काम कशी सुरू आहेत, जनतेपर्यंत सुविधा कशा पोचतायत याचा आढावा प्रत्येक लोकप्रतिनिधींनी घेतलाच पाहिजे.
आणि ते आता नवीन पुलाचा विषय आहे, त्या अनुषंगाने आपण उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आपण भेटणार आहे असंही सांगितलं, परंतु सदरच्या पुलासंदर्भातली जी काही कारवाई आहे हे तात्काळ सुरू करण्याबाबत लोकप्रतिनिधी असेल किंवा आपण असेल त्याचे प्रयत्न कशा प्रकारे नेमकं काय कधी करणार आहात किंवा त्या संदर्भात पाठपुरावा कसा होणार?
हे आता मंगळवारीच मी मुंबईला चाललेलो आहे. साहेबांना जर वेळ असेल आणि साहेबांची जर भेट माझी झाली, शक्यतो माझी आठवड्याला 15 दिवसाला भेट साहेबांची होतीच, त्या दरम्यान मी निश्चितपणे साहेबांच्या कानावर हा विषय घालणार आहे. आपण पेपरनी पण चांगलं कव्हरेज याचं घेतलेलं आहे ते सुद्धा दाखवेल आणि अधिकाऱ्यांकडून याचा जाब विचारावा. हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत यांच्याकडनं सगळी माहिती घ्यावी, त्यांना बडतर्फ करावं, ब्लॅकलिस्ट करावं आणि रिटेंडर करावं अशी मी मागणी करणार आहे.
या ठिकाणी जे भगदाड पडलेलं आहे, उजनीचं पाणी वाढलेलं असल्यामुळे लाटाच्या फटक्यांनी ते भगदाड मोठं होत चाललेलं आहे.
हो, मोठं होत चाललं,
त्या अनुषंगाने आता या ठिकाणी फक्त टू व्हीलर जात आहे. आता आपण जर सांगितलं की फोर व्हीलर सुद्धा गेलं पाहिजे तातडीच्या सुविधेसाठी, तर त्या संदर्भात आता हा पूल जर सुरू करायचा असेल तर ते भगदाड बुजवण्यासंदर्भात काय आपण अधिकाऱ्यांना किंवा प्रशासनाला काय सूचना?
काय तर दुरुस्ती करावी लागेल. मी साहेबांच्या कानावर घालून अधिकाऱ्यांची एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी डेप्युटी इंजिनियरशी चर्चा करून तात्पुरती आपण डागडुजी काय करू शकतो. इथं फॅब्रिकेशन तर शक्य होणार नाही, पण तोपर्यंत मुरुम टाकून, मोठं बोल्डर मुरुम टाकून दुरुस्ती करणं, भराव व्यवस्थित करून घेणं आणि अजून माती त्यातून निघून अजून भाग खचू नये याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आता शेवटी इंजिनियरशी चर्चा करूनच ते ठरवता येईल.
कुगाव ते शिरसोडीच्या धर्तीवर जे पूल सुरू आहे त्याच अनुषंगाने या ठिकाणी सुद्धा पाण्यामध्ये काम करता येईल अशा प्रकारचे या ठिकाणी पुलाचं काम होणं गरजेचं असताना सुद्धा तशा प्रकारचं काम नाहीये किंवा टेंडरचा जो विषय आहे तो आणखी रेंगाळत पडलेला आहे. मग पाण्यामध्ये काम सुरू करण्यासंदर्भात
उलट कुगाव ते शिरसोडीचा जो पूल आहे तो 70% संपत आलेला आहे आणि हे टेंडर झाल्याच्या वर्षानंतर त्या पुलाचं काम सुरू झालं. याच्यावरूनच लक्षात येतं की या पुलाच्या कामाचा दर्जा आणि त्या पुलाच्या कामाचा दर्जा. तशा अजून महत्वाकांक्षी आपण गोयगाव आगोतीचा सुद्धा प्रश्न घेतलेला आहे. प्रयत्न या परिसरातून पोमलवाडी चांडगावचा सुद्धा आहे. पुलं ही झाली पाहिजेत, दळणवळणासाठी हे महत्वाचे आहेत. इंदापूर करमाळा हे या पुलांच्या माध्यमातून जोडलं जाऊ शकतं आणि आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालासाठी चांगली बाजारपेठ भेटावी, त्यांना चांगलं उत्पन्न त्याचं यावं आणि एक्सपोजर पाहिजे शेतकऱ्यांना, युवकांना. तिथं जाऊन शेतीमाल देणे किंवा व्यवसाय करणे किंवा काम करणे, कारण की करमाळा तालुक्यामध्ये अजून करमाळा तालुक्याची ती ग्रामीण भागाची अजून धाटणी मोडलेलीच नाही, प्रगती त्या मानानं करमाळ्यामध्ये झालेली नाही. मग आज आपल्या तालुक्यातून मला वाटतं सगळ्यात जास्त संख्या बाहेर जाऊन काम करायचे असेल तर करमाळा तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यात. आणि हे दुर्दैव आहे आपलं. इथं औद्योगिक प्रगती नाहीये, इथं शहरी विकास नाहीये, इथं सोयी सुविधा उपलब्ध नाही, औद्योगिक नाहीये, आरोग्याचं नाहीये, शिक्षणाचं नाहीये. त्यामुळं करमाळा तालुक्यातून निदान जी माणसं बाहेर पोटासाठी जात आहेत त्यांची तरी व्यवस्था व्हावी, त्यांची नाळ अजून सुद्धा तालुक्याशी जोडलेली असावी, इथं राहून माणूस व्यवसायाला बाहेर जाईल, यासाठी गोयगाव आगोती, शिरसोडी कुगाव, चांडगाव पोमलवाडी आणि हा रस्ता डिकसळचा कोंढार चिंचोली डिकसळ, हे सगळेच दळणवळणाच्या दृष्टीने सगळेच पूल महत्वाचे आहेत.